रितेश सर, मेरा सवाल आपसे है.
जी. जी.
जैसे कि आपको पता है, बिग बॉस ओटीटी चल रहा है, अनिल कपूर सर होस्ट कर रहे हैं. काफ़ी लोग ने ये कहा है कि अनिल कपूर सर जो सलमान सर कर रहे हैं वैसा नहीं कर रहे. आपके ऊपर भी सेम एक ऐसी चीज़ें आ गई है. आप क्या कहना चाहोगे? कितना कंपटीशन लग रहा है आपको या ये आप कर पाओगे?
वाह, सवाल अच्छा है आपका. सबसे पहले ऑफ कोर्स मैंने पहले ही कहा था कि जो सलमान भाऊ करते हैं वो वैसा कोई कर नहीं सकता और अनिल सर को मैं बहुत अच्छी तरह जानता हूँ. मेरे सीनियर है, हालांकि हम एक दूसरे को दोस्त मानते हैं. उनकी अपनी एक स्टाइल है, तो वो अपने स्टाइल के हिसाब से वो होस्ट कर रहे हैं. That's what host is all about. आप होस्ट के लिए जब किसी को चुनते हो तो आप ये चाहते हो कि आप वो खुद अपनी पर्सनैलिटी लेकर आए शो पर और कुछ करें. तो वही मैं कोशिश करूँगा. 2-3 हफ्ते के बाद आप बताइए मुझसे, अगर हो पाया तो है ना, will be great.
So next question.
Hi Prathamesh, इथून तुमच्याकडे फ्री प्रेस जर्नलमधून. माझा प्रश्न आहे रितेशला. रितेश, आत्ता कल्ला होणारच ही टॅगलाईन आहे शोची. काय रेझोनेट करतो, कसं तू रिस्पॉन्ड करतो या टॅगलाईनला? What does it mean to you and how are you going to deal with this? आणि मी हा प्रश्न याच्यासाठी विचारतोय की इमेज जी आहे जी आपली एकदम बॉय नेक्स्ट डोअर, एकदम स्वीट चॉकलेटी, तुम्ही रील्स बनवता ती पण तशीच इमेज आहे. या शोचा फॉर्मॅट असा आहे की तुम्हाला अग्रेसिव्ह व्हावं लागतं. तर जर का कुठला कंटेस्टंट मिसबिहेव करत असेल तर ते अग्रेशन कुठून येणार? ते अग्रेशन लय भारी असणार, ते वेडमधून येणार की तुम्ही एक विलन होणार तिथे?
नाही, काय माहिती आहे का, विनाकारण अग्रेसिव्ह व्हायची माझी म्हणजे मनस्थिती नसतेच कधी, पण वेळ आली की ते तुम्हाला दिसेलच आणि तुम्ही जर शो पाहाल तर सर्वप्रथम तुम्हालाच दिसेल.
Hi Ritesh, this is Vaishnavi from CNBC. इथे इथे समोर समोर.
Sorry, hi hi, hello, how are you?
Yes, fine. Sir Ritesh, Mahesh सरांचे आम्ही चाहते आहोत. त्यांनी इतके <laughs> त्यांच्या होस्टिंगचे खास करून चाहते आहोत.
मी पण. मी पण.
मागचे सगळे सीझन त्यांनी खूप म्हणजे सगळ्यांचं मन जिंकलेलं आहे त्यांच्या होस्टिंगने. Do you feel little bit of pressurized की महेश सरांचा तो अग्रेसिव्हनेस आणि ती चावडीवर होणारी सगळ्यांची धुलाई, ह्या सगळ्या गोष्टी, do you feel little bit stress की ह्या सगळ्या गोष्टी तुला याच्या पुढे सांभाळायच्या आहेत, हा सीझन तरी सांभाळायचा आहे?
आणि मला वाटतं की महेश सरांनी जे केले त्यांच्या स्टाईलमध्ये केले त्यांनी आणि he was a fantastic host. आणि I think मी सुरुवातच केली की to host Bigg Boss is an honour and to do it after him also it's even a bigger honour. आणि मला वाटतं की जशी जशी परिस्थिती येईल शोवरती, त्या पद्धतीने त्यांच्याबरोबर डील केलं जाईल.
नमस्कार रितेश, निलिमा कुलकर्णी इकडे.
हॅलो निलिमाजी.
नवशक्ती आणि फ्री प्रेस कडून आणि खूप अभिनंदन. छान वाटतंय तुमचे प्रोमोज पाहून. तुम्ही कसं कराल, आम्ही खूप एक्सायटेड आहोत. पण मला एक विचारायचं आहे की मागचे जे सीझन होते त्यातला कोणता सीझन तुमचा फेवरेट होता आणि तुमचे फेवरेट कॉन्टेस्टंट कोणी होते का आधीचे, ते आम्हाला नक्की ऐकायला आवडेल.
एक खरं म्हणजे काय एवढे सीझन मी पाहिलेत ना, इवन हिंदीमध्ये, मराठीमध्ये, तर मी झोपताना मला वाटतं की मराठीचे हिंदीमध्ये गेलेले आहेत आणि हिंदीचे मराठीमध्ये गेलेले आहेत. कुठला सीझन, कधी कधी सगळे लाईन्स ब्लर होतात. आम्ही डिस्कस करणार, ये हा त्या सीझनमध्ये नाही त्या. मला वाटतं की I enjoyed Shiv Thackeray. मराठीमध्ये पण एन्जॉय केलं त्यांना आणि मग हिंदीमध्ये पण एन्जॉय केलं.
नमस्कार, मी सूरज खरटमल, रत्न मराठी मीडियामधून. इकडे इकडे.
जी.
त्याने खूप छान प्रश्न विचारला, त्याला जोड प्रश्न माझा असा आहे, कारण रितेश देशमुख कोणालाही एकरी बोलत नाहीत कधी, ते आदरानेच बोलतात प्रत्येकाशी. सो जेव्हा एखादा कंटेस्टंट व्हायब्रंट होईल किंवा तो व्हायलेंट होईल, सो तेव्हा रितेश देशमुख त्याला आदरपूर्वकच बोलशील की अरे तुऱ्याच्या भाषेत बोलू शकतील?
कोणाला जर झापायचं असेल तर आदराने झापेन मी.
आणि हे पाहणं इंटरेस्टिंग असेल की आदरानं कसं झापलं जाईल.
Hello sir, this is Atisha from Rajshri Marathi. Sir here.
Yes.
First of all sir, Kedar sir, तुम्हाला सुद्धा आणि Alok Jain sir, for you also, thank you so much for bringing our favourite hero as a host of the show, which brings me to the question that what was the strategy behind asking Ritesh sir about to be the host, and what was the process of that, the discussion with Kedar sir that we should bring Ritesh sir as the host of this season?
I would love to know this. Thank you.
So first of all, as Kedar Bhai said, 9 months back he joined, 8 months? 8 months back he joined. I think we have been always thinking getting a person like him as a programming, running the programming of Colors Marathi was a big achievement. So I think we did that job first. And then our thinking always was that, see, the show has done before and we wanted to mount it very different.